आज उमेश आता या रूममध्ये नाही आहे, कारण त्याचे प्रयोग आहेत, सलग लागोपाठ प्रयोग लागलेले आहेत. दादा एक गुड न्यूज आहेचे, तुम्ही ते नाटक पाहिलं नसेल तर नक्की पहा, कमाल नाटक आहे. तर bts एन्जॉय करताय तुम्ही, ते पाहून आम्हाला खरंच खूप छान वाटतंय. आम्ही तुमच्या कमेंट्स इथे वाचतो, त्याला काही कमेंट्सना प्रतिक्रियासुद्धा देतो. सो मजा येते आहे, असेच प्रतिसाद देत राहा. या बी टी एसना सुद्धा, माझ्या पर्सनल व्लॉग्सला सुद्धा तुम्ही त्याचा रिस्पॉन्स देत राहा. Lots of love to you, thank you so much. बघा आजच्या bts.
खरंच आहे. मल्हार दिवसभर कुठे जातो आणि काय करतो तो?
Okay sir.
Malhar थांब, जास्त पुढे जाऊ नको. हे कॅन्सल केलं, शेवटची लाईन घेऊ नका.
तो मिला है ना? One more.
चालू करो
व्हिडिओ चालू.
हाँ हेलो बाबा.
ओके.
नहीं, राइट में ना मल्हार, और राइट, और राइट में ना, और राइट.
ये ऊपर से जो लाइट आ रही है उसको कुछ लगाओ ना.
सर ऊपर से सुनना, ये
मुंडी काटा, मुंडी काटा हो.
मुंडी काटो.
मुंडी काटो बेबी का.
मुंडी काटो.
मुंडी काटो. ए इसको अंदर लो. मुंडी काटो मतलब
बेबी का मुंडी काटो.
बेबी का मुंडी काटो. वैलेंटाइन डे पे बोलने का बेबी का मुंडी काटो.
बेबी का मुंडी काटो.
बाय बाय.
बस संपतंय मग सगळं. ती बेबी काय दुसऱ्या दिवशी दिसत नसते.
त्याच्या केसाचं झिपर
झाला आता पॅकअप होत आला ना.
संकू, तू मागणं तुझा फोटो काढ त्या केसांचा फक्त, किती फनी आहे. हा. आता बोल.
हे संकूचे केस. बाय बाय, माझं पॅकअप.
आणि केव्हाच झालं होतं म्हणजे.
संकूचं व्हायचंय, संकूचं पॅकअप व्हायचं, संकूचं पॅकअप व्हायचं, संकूचं पॅकअप व्हायचं.
आहे ना म्हणून.
आता केलं त्याच्यावर बारीक त्याचं शेवटचं हू आलं.
करेक्ट किया ना.
मला तिचा आवाज पण नाही ऐकू आला.
मला आला.
तीच म्हणाली.
एक मिनिट थांबा. सगळ्यांनी एकत्र का करायचंय ना?
आपण चौघांनी.
हा, चौघांनीच ना मग मी.
नाही, पण तेच म्हणतोय मी.
त्याच्या पुढे पण आहे.
ते- नाही नाही मला पण थोडं सांगू द्या. हा, ते चौघांनी खाकरल्यामुळे ना परत तेच झालं पाहिजे की बॅड टायमिंग तुमचं कळलं ना? ते गडबडणं पण पाहिजे.
काय केलंस?
हा, आता तुला ते खोट्या सुराची गरज नाही आहे. हा, आता तुला तसं ठेवता येईल ज्याच्यामुळे माती होती ऍक्च्युली.
काय केलंस?
काय करतो अशी कुठली पद्धत आहे?
तो हे बाई, ते खूप चांगली ह्युमन बीइंग आहे कळतं.
हो, काय कुठली पद्धत आहे ही? हं?
हा तो झाला बरोबर.
हा, तो आपण एक शॉर्ट पण घेऊ ना. ऍक्च्युली तो मोबाईल वरती चेक करतो परत साऊंड सुटला काय माझ्याकडे.
त्या सीन मध्ये पण सुधीर येतो, त्यानंतर परत एक सीन येतो.
हा, तो नाही झाला.
हा.
तुझ्यामुळे.
हे म्हणजे भाजी
या गाऊ
हे म्हण बघू.
हा, भाजली मी पोळी भाजली उरलेली, मग गेले शॉटला. त्याबद्दल मी खेटर खाल्ली, वैभवची खेटर खाल्ली तसं. अगं बाई, ए ते तुझं म्हणणं तेच म्हणायला सांगितलं, मी ऐकलं नाही.
एक नंबर
सापडल्या वा.
सूर सापडलाय मला.
पण हा सर.
हे म्हणजे खूप मिठाई असं केलं, मला डायबिटीज झाला तसं झालं. संपता संपता ट्रॅक ऍक्टिव्ह.
सर, ते गाजर काकडी वगैरे पण आहे ठेवू?
हा.
गाजर काकडी पण आहे फ्रीजमध्ये ठेवू?
हा, तिथे ठेव तिकडे. हा, ओके. आता ना हा बेसिकली इथनं म्हणू लागेल,
म्हणू लागेल.
लागेल ना मितेश?
हॅलो व्हॉट्सअप. आज अ, मी निघालोय आता मॅक्समध्ये, म्हणजेच इन्फिनिटी मॉलमध्ये. काही शॉपिंग आहेत, सोबत माझ्या मानसी असेल आणि अ, मानसी आणि मी आता जातोय शॉपिंगला. सो हा व्लॉग छोटासा होईल पण व्लॉग होईल, छान होईल. बघूयात काय काय मी शॉप करतोय, कसं कसं फिरतोय वगैरे सगळं. Let's start. तर ॲज I said, माझ्यासोबत आता जिला मी इंट्रोड्यूस करणार होतो माझ्या ब्लॉगमध्ये ती व्यक्ती आहे, म्हणजेच मानसी आहे. ही आहे मानसी.
हाय.
ही माझी खूप चांगली मैत्रीण आहे.
इतकी नाही.
ही माझ्यासोबत बऱ्याचशा राईड्स करते.
इतक्याही नाही करत.
ही सुद्धा सिरियलमध्ये काम करते. हिची आता सिरियल सुरू आहे स्वाभिमान शोध अस्तित्वाचा नावाची. खूप चांगली ॲक्टिंग करते ती. आता बोल ना, इतकी चांगली ॲक्टिंग नाही करत. गूंज सा है कोई एक तारा, एक तारा, गूंज सा है कोई एक तारा. तुला काय घ्यायचं तू फायनल करून आली आहेस का?
हो.
मला मुलींचा अजिबात भरोसा नाही आहे. या बोलतात फायनल केलंय, फायनल केलंय. आता मला मॅक्समध्ये किती तास घालवावे लागतील कुणास ठाऊक. बट don't वरी, मी सक्त आहे. मी दहा मिनिटाच्या वरती मॅक्समध्ये थांबणार नाही आहे. ब्लॅक घेऊ नको मानसी, अशुभ असतं.
घे घे घे. मॅक्समध्ये आदिदासचे मास्क कसे मिळणार? मला आता दुसरीकडे जावं लागेल, तेव्हाच जाऊ शकतो ना जेव्हा इकडची शॉपिंग लवकर होईल. मानसी, तू अचानक इतकी छान कशी काय दिसायला लागलीस? ओ सॉरी सॉरी सॉरी, मी पुतळ्याजवळ होतो.
किती वाईट आहेस तू.
वीस मिनिटं होऊन गेलेली आहेत, सुरूच आहे. किमान आम्ही आता चपलांच्या सेक्शनकडे आलेलो आहोत. I hope लवकर होईल. थांबा.
प्राइस नाही आहे याच्यावर, मग हे फुकट आहे का? हा संकेत, प्राइस नाही आहे याच्यावर, मग हे फुकट असणार का?
काय मस्त. आता जर पुढच्या पाच मिनिटात ही इथून नाही निघाली तर मी इथे पाय पसरवेन आणि रडायला सुरुवात करेन लहान मुलासारखं.
हे कसं वाटलं तुला?
हे बघ, क्वालिटी बिलिटी चेक नाही करायची. कप्पी किती आहेत ते चेक कर, खण चेक कर, खण खण मोज, खण.
या कणामध्ये किती काय काय ठेवता येईल बघ. इथे एक आहे, इथे एक आहे, हे एक आहे आणि हे एक आहे.
हे ते उपकू नकोस ना.
हे बघ, हे हे- मी हे घेते.
मला हे आवडलं ॲक्च्युली, चार्जर वगैरे ठेवायला. मी आता हे पण घेणार.
पण हे आणि हे तो घेणार, कारण की हे घेतल्यावर हे मी पण वापरणार.
तू आखतेस कशाला तू? काय बोललीस?
हे तू घेतल्यावर हे मी पण वापरणार.
आता मी इथून बाहेर चाललोय.